आक्रमक वक्तृत्व शैलीने आमदार यड्रावकरांच्या प्रचार सभा विजय भोजेंनी गाजवल्या. धडाकेबाज व आक्रमक शैलीने आमदार यड्रावकरांच्या प्रचार सभा गाजवण्यात मोलाचा वाटा माजी जिल्हा परिषद सदस्य भाजपाचे नेते विजय भोजे यांचाच आहे. राज्य शासनाच्या लाभांच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या व गरीब गरजू लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यात राज्य सरकार कसे यशस्वी झाले, तसेच विरोधक जातीपातीचे राजकारण कोणत्या पद्धतीनं करत आहेत, हे सर्व मुद्दे मतदारांच्या समोर देऊन पटवून देण्यात विजय भोजे हे यशस्वी झाले आहेत. विजय भोजे यांची प्रचार सभा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मतदारांची मोठी गर्दी होत आहे. अर्धा तास ते एक तासपर्यंत त्यांनी आपल्या वक्तृत्व शैलीने प्रचार सभा गाजवल्या. याचा फायदा आमदार यड्रावकर यांना विधानसभा निवडणुकीत झाला. नांदणी, दानोळी आदी ठिकाणच्या त्यांच्या सभा मोठ्या संख्येने झाल्या. विजय भोजे यांच्या झालेल्या सभेच्या चर्चा अद्याप मतदारांमध्ये ऐकायला मिळत आहेत. शिरोळ तालुक्यातील आक्रमक, तडफदार, मुद्देसूद भाषण करणारे व्यक्तिमत्व म्हणून विजय भोजे यांच्याकडे पाहिलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.